पाव बनवणार आहे नाश्त्यासाठी, त्याला लागणारे साहित्य. मटकी भिजवलेली आहे, हे बघा मोड आलेली मटकी, मसाला, हळद, जिरं, कांदा, कढीपत्ता आणि एक आपण दालचिनीची हे घेतली आणि कोथिंबीर. त्याच्यात मी आता तेल टाकते. हे बघा, तेल आपलं टाकल्याच्या नंतर थोडा आपण जिरा टाकू. जिरा तडतडायला लागला का मग कढीपत्ता टाकू. हे दालचिनीची एक फोड घेतली आणि मग त्याच्यानंतर आपण कांदा टाकू. कांदा जरा जास्त असलं ना मिसळला आपल्या चव येते. बघा, हे कांदा, जिरं, कढीपत्ता आणि एक दालचिनीची आपण फोड घेतली. फक्त एक तुकडा घेतलाय दालचिनीचा. आपल्या मिसळला वास चांगला यावा म्हणून एक तुकड्याने थोडा चांगला वास येते ना मिसळला. आता जरा आता आपला कांदा शिजत आलाय. हा आपला कांदा शिजलेला आहे. ह्याच्यात आता आपण मसाला अलग झाला टाकू. हा मसाला आपल्याला लागेल तेवढाच मसाला टाकायचा, जास्त बघा असं जरा हिलवायचा, मसाला हळद शिजली पाहिजे. आणि मग आता त्याच्यात आपण मटकी टाकू. ह्या मटकीला फक्त शिजायला दोन शिट्या लागतील. बघा आता त्याच्यात आपण पाणी टाकू.
हे आता आपलं पाणी टाकलेलं आहे, त्याच्यात आता आपण चवीनुसार मीठ टाकू, थोडं पाणी अजून टाकू. हे बघा आता मीठ टाकलंय. आता आपण कुकर बंद करू. चला मग आता झाली का बघू मिसळ आपली. बघा हे बघा, हे बघा झाली आहे. हं आता याच्यात कोथिंबीर टाकायची आहे. हे बघा कोथिंबीर कधी पण वरून टाकायची, कुठलीही भाजी असली ना तरी पण आपल्या कोथिंबीरी शायनिंग येते तिला. बघा आता बघू शकता, बघा झाली. आता मी गॅस बंद करते. चला चला मग नाश्ता तयार आहे. घ्या,
Thank you. चला मी टेस्ट करून बघते. आज खूप दिवसांनी मला भेटले खायला. हम्म.
खूप छान आहे
एक नंबर झाले.
आमची मम्मी बनवतेच भारी.
कर अशी.
एक हम्म, खूप छान झाली रेसिपी.
हा, खूप छान झाली.
तुम्हालाही नक्की आवडेल. मम्मीच्या पद्धतीने ट्राय करून बघा.
हा,
आणि mummychi recipe या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. बाय.
बाय.